महिलांवरील अत्याचाराच्या अनेक घटना समोर येत असतानाच वाडा तालुक्यातून अतिशय धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. वाडा तालुक्यात राहून शिक्षण घेत असलेल्या मुलीला मोटारसायकलवरून सोडण्याच्या बहाण्याने जंगल झाडीमधील कच्च्या पायवाटेने जाऊन मोटारसायकल थांबवून अत्याचार करून काही सांगितल्यास जीवे ठार मारण्याची धमकी देऊन पळून गेलेल्या आरोपीला गुप्त बातमीदारामार्फत व तांत्रिक माहितीच्या आधारे अतिशय कौशल्याने व मेहनतीने अथक प्रयत्न करून आरोपीचा शोध लावून त्याला ताब्यात घेण्यात वाडा पोलिसांना मोठे यश आले आहे. सदरची कारवाई पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरळे, उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक यांच्या मार्गदर्शनाने व सूचनेप्रमाणे वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय केंद्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित साबळे, पोलीस उपनिरीक्षक मयूर शेवाळे, गुरुनाथ गोतारणे, भूषण खिलारे, संतोष वाकचौरे, गजानन जाधव, चेतन सोनावणे आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी केली असून यासंबंधी अधिक तपास सहपोलीस निरीक्षक अजित साबळे करत आहेत. या घटनेसंबंधी अधिक माहिती वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय केंद्रे यांनी पत्रकारांना दिली आहे.
वाडा पोलीस स्टेशनकडे एका गंभीर बलात्काराच्या गुन्ह्याची नोंद झालेली आहे. काल रात्री एका महाविद्यालयीन मुलीला मोटरसायकलवरनं वडिलांच्या सोबत सोडवण्याच्या बहाण्याने त्यांच्या ओळखीच्या मुलासोबत ते जात असताना गावाच्या जवळ आल्यानंतर वडिलांना शॉर्टकटने जायचं आहे असा बहाणा करून त्यांना बाजूला सोडून आरोपीने यातल्या पीडित मुलीला जंगलामध्ये नेऊन त्या ठिकाणी तिला मारहाण करून, बळजबरी करून तिच्यावर बलात्कार केला आणि तिला जीवे ठार मारण्याची धमकी दिली. अशा स्वरूपाचा गुन्हा माहिती मिळताच तात्काळ दाखल करण्यात आला. त्यानंतर या आरोपीचा शोध घेऊन त्याला आणून त्याच्याकडची माहिती घेऊन गुन्हा कबूल केल्याने त्याच्या वैद्यकीय पुरावा मिळून त्याला गुन्ह्यात अटक केलेली आहे.
तर
बाकी पुढील तपास आमचे PSI API Shewale करत आहे.
तर न्यायालयाने काही पोलीस कस्टडी त्यांना दिलेली आहे का?
याच्यामध्ये आता सध्या आरोपी अटक केलेला आहे. उद्या कोर्टात त्याला सादर केला जाईल, हजर केला जाईल. त्यानंतर त्याची पुढील पोलीस कोठडी घेतली जाईल आणि पुरावे हस्तगत केले जातील.
या आधी काही गुन्ह्याची पार्श्वभूमी आहे का त्या व्यक्तीची?
या आरोपीच्या बाबत अधिक तपास चालू आहे. त्याची गुन्ह्याची पार्श्वभूमी नाही आहे. तो 30 वर्षा वयाचा आहे आणि जवळपास राहणारा आणि त्यांच्या ओळखीचा आहे.